नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, आले बरं का कामावरून आत्ताच, आता फ्रेश होते जरा आणि घरातलं काम आवरते. झालं का जेवण वगैरे तुमचं? तर माझं नाही बरं का झालं जेवण, आता जेवण करायचं आहे मला अजून. आणि आता ना मेथी आणली, मेथी खूप भारी आहे. आता वीस रुपयाला पेंडी आणली आणि ताजी आणि कवळी मस्त. आता तुम्हाला दाखवते मी, एवढी पेंडी वीस रुपयाला आहे. आता ही नीट करायची, तोडून ठेवायची. आणि अजून कांद्याची पात आणली. तर पहिलं मला घरातलं काम आवरते सगळं, नंतर भाजी नीट करत बसते. तर आज जरा तब्येत बरी नाही माझी, म्हणजे कालपासूनच कणकणी वाटते, जरा डोकं वगैरे दुखते. तर आज चाललंय बरं का मोबाईल घ्यायचं, तर बघू आता काय होते. हा मोबाईल माझा खूप खराब झाला आहे, चांगला व्हिडिओ येत नाहीत काही नाही, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकू वाटत नाहीत काही नाही. भाऊ बहिणींनो व्यवस्थित दिसत नाही काही नाही आहे क्लिअर असं. चला आवरते आता, जेवण करते, नंतर भाजी नीट करते. मसाला पॅकिंग करायचा आहे अजून आपल्याला, काळा मसाला बनवून भेटेल. आणि मिरची पावडर, धना पावडर, हल्दी पावडर हे सगळं आपल्याकडे भेटणार आहे. तर कोणाकोणाला पाहिजे तर नक्की सांगा, घेऊन बघा. आणि सुरुवात केली मी, तर नक्की तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला मी आता आवरते, झाडू वगैरे मारून घेते, भांडे आता सगळे नंतर घासणार एकदम. सगळ्यांना झालं का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण चाललाय आता चहा. पहिलं दूध गरम करते, इकडे भात टाकला शिजायला आणि याच्यामध्ये डाळ टाकली आहे, ही पण आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि आपण आणलेली आहे मेथी, तर मेथी आता स्वस्त झालेली आहे मस्तपैकी बघा, कोवळी कोवळी मेथी आहे. आणि दोन जोड्या आणलेल्या आहेत बघा, तीस रुपयाच्या दोन आणलेल्या आहेत. तर खूप छान आहे मेथी. तर आपल्याला बनवायची आहे कांद्याची पात आणि मेथी सकाळी बनवायची आपल्याला बघा. आता असा साफ करून घ्यायची आहे. आणि ही कांद्याची पात आणलेली आहे, पण ही पण आणलेली आहे मी तीस रुपयाला दोन आणले आहेत बघा मस्तपैकी. तर मस्त मुगाची डाळ टाकून, हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून छान अशी बनवायची आहे. तर आता मी अगोदर पिणार आहे चहा. तर अगोदर मी चहा बनवते आता.
जाऊ का?
कपडा इकडे आहे ना.
जाऊ का आणायचं आहे का?
हम्म. तर बघा चहा ठेवते मी आता. दूध गरम झालं आहे. गॅस कमी करते भाताचा. कितले तेल सोडायचे. पहिले आपल्याला कांद्याची पात बनवायची. इथं ठेवते अशी. मग आपण मेथी साफ करू. पर्यंत इथं ठेवते अशी. पहिले धुवून घ्यायची, नंतर चिरून घ्यायची कांद्याची पात. सगळी चांगली आहे, खराब नाही आहे.
छान अशी तोडून घेतलेली आहे साफ करून, आता धुवून घ्यायची. चहा तयार झाला आहे बघा. चहा घेते, नंतर आपण भाजी बनवू.
जाऊ का?
जा.
हम्म.
गॅस बंद केला, डाळ ठेवते इकडे शिजायला. इकडे ठेवते असं. कमी गॅसवर ठेवू आता भात, झाकण ठेवू म्हणजे कमी गॅसवर शिजत हळूहळू. आता मी चहा पिते अगोदर.
तर या चहा प्यायला मी पण चहा पिते, नंतर आपण कांद्याची पात बनवू. चहा वगैरे आता पिले मी आणि कांद्याची पात आपण मस्त छान अशी धुवून घेतलेली आहे बघा. आता मी चिरून घेते मस्त अशी बारीक. भात पण तयार झालाय तोपर्यंत. ताटामध्ये मस्त अशी चिरून ठेवू.
उद्या दुपारी जायचं.
मी आता कांद्याची पात चिरून घेत आहे.
भात तयार झाला आहे, गॅस बंद करते. सगळी भाजी चिरून घेते आता. सगळी अशी चिरून घेतलेली आहे मी मस्त अशी. आणि आता बनवायची मस्त मुगाची डाळ टाकून बनवायची आहे. बघा आता मी लसूण, हिरवी मिरची आणि मीठ टाकलेलं आहे, तर वाटून घेते मी आता मिक्सरला. वाटण वाटून झालेलं आहे. कढई ठेवली गॅसवर आणि डाळ धुवून घेतलेली आहे बघा. आणि भाजी चिरून झालेली आहे. आता मी टाकते कढईमध्ये तेल. तेल आत्ताच टाकले किटलीमध्ये. आता आपण थोडेसे जिरे टाकू. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी. तेल गरम झालं आहे, आता मी टाकते थोडेसे जिरे. त्याच्यानंतर आपण हे वाटून घेतलेलं वाटण टाकू. थोडंसं लसूण आणि हे हिरवी मिरची परतून घेतली ना तर लसूण थोडासा फ्राय होतो ना, वास येत नाही मग लसणाचा. आता आपण टाकू ही भाजी. आपण भाजी टाकून घेऊ. आता आपण हे वरून मुगाची डाळ टाकून घेऊ.
मीठ टाकलं होतं मिरची वाटायच्या टायमालाच, मिठाची काही आवश्यकता नाही आहे. बघू आपण थोडं कमी पडलं तर. आपण असं मिक्स करून घेऊ. झाकण नाही ठेवायचं भाजीवर, अशीच आपण बनवून घेऊ. कांद्याची पात हिरव्या मिरचीमध्ये करायची, लाल पावडर वगैरे नाही टाकायची. इकडे डाळ आपली शिजलेली आहे, आता गॅस बंद करते आणि डाळीला आपल्याला तडका द्यायचा आता.
हिरव्या भाजीवर झाकण नाही ठेवायचं कधी, मेथीची भाजीवर पण कधी झाकण ठेवायचं नाही. अशाच बिगर झाकणाच्या आपण बनवून घ्यायच्या. आता भाकरी बनवते ज्वारीची. बाजरीचं पीठ संपलं त्याच्यामुळे ज्वारीची बनवावं लागेल आता. मी मुगाची डाळ भिजायला काही टाकली नव्हती, भिजायला टाकायची नाही, फक्त धुवून टाकायची. दोन तीन पाण्याने धुवायची आणि टाकायची, ती शिजते बरोबर. डाळ भिजायला टाकायची काही आवश्यकता नाही.
हे बघा, आपली भाजी तयार झालेलीच आहे. पाच मिनटं लागतील अजून. आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. आता मी भाकरी बनवून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले मसाले कोणाकोणाला घ्यायचे ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तुम्ही जर म्हणजे सांगितलं आपल्याला काय मसाला घ्यायचा आहे बाबा आपल्याला, मग आपण तो तयार करणार, मिरच्या वगैरे सगळं घेऊन येणार. तसंच आपला ऑलरेडी ऑलरेडी आहेत बनवलेला आणि पहिल्यांदा बनवून आणलेला तो विकला जवळजवळ थोडाफार बरंच. तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.